ग्राहकांना आकर्षित करून व्यवसाय वाढवावा, केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांचे प्रतिपादन. 31 जानेवारीला सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी मेळावा मालवणात उत्साहात पार. 31 जानेवारी रोजी मालवण येथे भव्य व्यापारी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी शुभेच्छा दिल्या. केंद्रीय मंत्री नारायणराव राणे म्हणाले, अनेक वर्षे सर्व व्यापारी एकत्र येऊन मेळावा साजरा करतात. व्यापाऱ्यांचे प्रश्न व अडचणी यावर चर्चा करतात. म्हणून गेली 36 वर्षे तुमची एकजूट एकसंघ आहे, अशा शब्दात त्यांनी व्यापारी संघाचे अभिनंदन केले. सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात मालवण येथे पर्यटकांचा ओघ आहे. मालवणची प्रगती होत आहे, असे त्यांनी सांगितले. ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यासाठी क्वालिटी व मालाचा दर यावर व्यापाऱ्यांनी लक्ष केंद्रित करावे आणि व्यवसाय वाढवावा, असे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी व्यापारी मेळाव्याला ऑनलाईन शुभेच्छा देताना सांगितले. पाहूया काय म्हणाले केंद्रीय मंत्री नारायणराव राणे.
सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 36वा एकता मेळावा मालवण व्यापारी संघाने आयोजित केलेला आहे. मालवण व्यापारी संघाचा सुवर्णमहोत्सवी वर्ष आहे. मी प्रथम एकता मेळाव्याला शुभेच्छा देतो आणि भविष्यातील आमच्या सर्व व्यापाऱ्यांची व्यवसायामध्ये प्रगती हो अशा प्रकारे मी रामेश्वराला प्रार्थना करतो. आज 31 जानेवारी 2024 रोजी होणारा हा मेळावा, या मेळाव्याला उपस्थित राहण्याची माझी प्रामाणिक इच्छा होती, पण लोकसभेचं अधिवेशनाचा पहिला दिवस असल्यामुळे मला अधिवेशन चुकून मेळाव्याला उपस्थित राहता येत नसल्याने मी आज उपस्थित राहू शकलो नाही. क्षमस्व. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व व्यापाऱ्यांना मी सांगू इच्छितो, गेली अनेक वर्ष आपण सर्व जिल्ह्यातील व्यापारी एकत्र येऊन हा मेळावा आपण साजरा करता, व्यापाऱ्यांचे प्रश्न अडचणी यावर चर्चा करता आणि म्हणूनच गेली 36 वर्ष तुमची एकजूट जिल्ह्यातील व्यापाऱ्यांची एक संघ आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रमुख शहर असून सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांचा ओघ मालवणच्या दिशेने असतो आणि म्हणूनच मालवणची प्रगती गतिमानरित्या होत असताना व्यापाऱ्यांना माझं सांगणं आहे, जशी आपण एकता राखलेली आहे, व्यापाऱ्यांची एकता राखली आहे, त्याचप्रमाणे व्यवसायाची प्रगती साध्य करण्यासाठी, ग्राहकांचा विश्वास संपादन करण्यासाठी आपण क्वालिटी आणि मालाचा दर यावर लक्ष केंद्रित करावं आणि आपल्या ग्राहकांना आकर्षित करावं आणि आपला व्यवसाय वाढवावा, यासाठी माझ्या तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.